खरंच समाजाच्या वतीनं आणि आमच्या सर्व टीमच्या वतीनं आम्ही पुन्हा एकदा तुम्हाला आभार व्यक्त करतो. आणि जे आपल्या महाराष्ट्रातील अ, सगळे बांधव आहेत की ज्यांच्याकडे प्रिंटचा हा व्यवसाय सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण समाजासाठी काहीतरी करू शकतो, हा संदेश माऊली भाईने आपण माऊली भाईने आपल्याला दिला. हा संदेश तुम्ही आम्ही घेऊन समाजासाठी काम करावं एवढीच इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
गणेशराव मुळे, भोगगाव. इथं जे ही जी अ, मावळे जे थांबलेले आहेत, म्हणजे जे काय आहेत, तर हे हे जवळपास आठ ते दहा वर्षापासून पाटलासोबत आहेत. म्हणजे प्रत्येक त्यांच्या संघर्षामध्ये यांचा फुल मोठा सहभाग असतो आणि कुठलंही बी असो, आंदोलन असो या उपोषण असो, ही पूर्ण टीम पाटलासोबत पहिल्यापासून आहे, आज नाही पण जवळपास आठ ते दहा वर्षापासून टीम आहे. तर रा- राहिला हा सरकारचा विषय. शिंदे सरकार ज्यावेळेस स्थापन झालं त्यावेळेस मराठ्यांना आशा वाटली की चला बा, आपला नेता खूप मुख्यमंत्री झाला आणि आता आपल्याला काहीतरी मिळेल. पण आम्हाला आज असं कळलं की ह्या मुख्यमंत्र्याचं इतका अं, म्हणजे धोकेबाज निघालेला आहे की लोकांच्या ज्या अपेक्षा होत्या त्या एकदम भंग झालेल्या. मराठा समाजाला अं, प्रकाश आंबेडकर पर परवडे जर तसा जर विचार जर केला, तो मराठा समाजाचे जरी नसले, कारण त्यांनी त्यांची स्पष्ट भूमिका मांडली किंवा कसंच आरक्षण देत येतं, काय देत येतं, त्याच्यामुळे शिंदे सरकारवर पूर्ण मराठा समाज नाराज आहे. अजून काही वे वेळ गेलेली नाही शिंदे सरकारची की अं, अजून निर्णय घ्यायला त्यांना टाईम आहे. तर आ- आता उद्यापासून अं, अं, आंदोलन सु- सुरू होणार आहे आणि हे आंदोलन असं राहणार आहे ते सरकारला परवडणार प- परवडणार बी नाही आणि पेलणार पण नाही. त्याच्यामुळे सरकारने लवकरात लवकर ह्याची दखल घ्यावी.
उद्यापासून जर आज जर जे आर नाही मिळाला, आज चोवीस तारीख, तर उद्यापासूनचं जे आंदोलन आहे तर त्याचं स्वरूप कसं राहील ते सांग.
अ, पाटलांनी केलेल्या सूचनेनुसार अ, जे काही उद्यापासून अ, समजा जर काय गव्हर्नमेंटनी जो काही टाईम घेतलेला आहे आपल्याकडनं, आपण गव्हर्नमेंटला टाईम दिलेला नाही, सरकारने आपल्याकडनं टाईम मागून घेतलेला आहे. तो चाळीस दिवसाचा कालावधी आज अ, संपतोय आणि आज अ, ज्या अर्थी जर न- आरक मराठा आरक्षणाविषयी जर निकाल नाही दिला त्यांनी, कुठलाही जी आर नाही पारित केला, तर पाटलांनी जे काय पुढील आंदोलनाची दिशा ठरवली आहे ती तुम्हाला पार्श्वभूमी म- सांगतो आणि कशा पद्धतीचे स्वरूप असेल आमच्या सर्कलमधले ते पण तुम्हाला मी सांगतो. अ, अशा पद्धतीने केले की पाटील म्हणले मी स्वतः पण उपोषण आमरण उपोषणासाठी बसणार आहे आणि मी अ, अन्न, पाणी आणि वैद्यकीय उपचार या तिन्ही गोष्टी मी म, घेणार नाही या आंदोलनादरम्यान. तसेच महाराष्ट्रातील सकल प्रत्येक सर्कल असेल, महाराष्ट्रातील तालुका असेल, जिल्हा असेल, आणखीन काही म, शहरे असतील, अशा प्रत्येक ठिकाणी हजारो लाखो बांधव उपोषणाला म, बसावे.
ते साखळी उपोषण साखळी उपोषणाला बसावे आणि अठ्ठावीस तारखेला हेच साखळी उपोषण हे आमरण उपोषणामध्ये कन्वर्ट करण्यात येतील. त्याच पद्धतीने सर्कल वाईज जी काही म- बैठका घेऊन आम्ही तीन दिवसापासून पाटलांनी परवा दिवशी सांगितल्यापासून आम्ही बैठका घेऊन अ, प्रयत्न करत आहोत. सर्कल वाईज कशा पद्धतीने मोठ्यात मोठ्या संख्येने बसता येईल, प्रत्येक गाव सर्कलमधले जे काही दहा गावं येत असतील प्रत्येक सर्कलमध्ये किंवा बारा येत असतील, ते गावं कशा पद्धतीने यामध्ये सामील करून घेता येईल आणि मोठ्या संख्येने कसे या उपोषणाला बसता येईल. बस याच अनुषंगाने पाटलांनी पुढील दिशा आणि जे काय उद्या डिक्लेअर होईल पंचवीस तारखेला परत अ, एक दिशा ठरवणार आहेत पाटील, त्या पद्धतीने पुढील जे असेल ते आपण आम्ही तुम्हाला कळवूच.